Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्यात अनेक ठिकाणी बालकामगारांना कामावर ठेवून त्यांच्याकडून कामे करून घेतली जातात. असाच प्रकार जळगाव शहरात बालकामगारांना कामावर ठेवून त्यांचे शोषण केले जात असल्याचं समोर आलं आहे. एकोणीस जून गुरुवार रोजी जळगाव शहरातील फुले मार्केट परिसरातून सहा बालकामगारांची सुटका करण्यात आली. सागर सुटकेस सेंटरचा मालक अनिल नानुमल मेघवानी वय त्रेपन्न, राहणार गणपतीनगर आणि ओम ट्रेडिंगचा मालक राजेंद्र निंबा शिणकर वय एक्कावन्न, राहणार आदर्शनगर या दोन दुकान मालकांविरोधात शहर पोलीस ठाण्यात बाल कामगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की शहराच्या वेगवेगळ्या भागात बालकामगारांकडून कमी वेतनात काम करून घेतले जात असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक कामगार आयुक्त, शहर पोलीस ठाणे आणि महिला व बालविकास विभागाने संयुक्तपणे शहरातील आस्थापनांची तपासणी मोहीम हाती घेतली. या तपासणीदरम्यान फुले मार्केट परिसरातील सागर सुटकेस सेंटर या दुकानात चार बालकामगार काम करत असल्याचे आढळून आले. तसेच याच परिसरातील ओम ट्रेडिंग या किराणा दुकानातही दोन बालकामगार आढळून आले. पथकाने तात्काळ कारवाई करत या दोन्ही दुकानातून एकूण सहा बालकामगारांची सुटका केली. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या वतीने या संदर्भात जितेंद्र सुभाष पवार वय अडतीस, राहणार खोटेनगर यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार सागर सुटकेस सेंटरचा मालक अनिल नानुमल मेघवानी वय त्रेपन्न, राहणार गणपतीनगर आणि ओम ट्रेडिंगचा मालक राजेंद्र निंबा शेणकर वय एक्कावन्न, राहणार आदर्शनगर या दोघांविरोधात बालकामगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.